शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चौदामध्ये गणित विषयामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. खालीलपैकी jodmul sankhyaची जोडी कोणती? तर या ठिकाणी आपण चार जोड्या पाहू शकतो. पहिली जी जोडी आहे ती एकशे एकोणतीस आणि एकशे एकतीस आहे. jodmul sankhya म्हणजे ज-, अशा दोन मूळ संख्या की ज्याच्यामध्ये एक संयुक्त संख्या असेल, जसं सतरा एकोणीस अकरा तेरा. आपण एक ते शंभरमधल्या jodmul sankhya पाठ करतो, मात्र इथून पुढच्या ज्या jodmul sankhya आहेत त्या शोधण्यासाठी आपल्याला ह्या दोन्ही संख्या मूळ आहेत का हे शोधावं लागेल. तर पहिला जो पर्याय आहे एकशे एकोणतीस आणि एकशे एकतीस यामध्ये जर आपण पाहिलं तर पहिला सगळ्या विषम संख्या असल्यामुळं दोनने तरी भाग जाणारच नाही. त्यानंतर तीनने भाग जातोय की नाही या पाहण्यासाठी तीनची कसोटी आपण वापरू शकतो आणि त्यानुसार, अ, त्यातील अंकांची बेरीज करून तीनने भाग जातोय का पाहूया. तर पहिला जो पर्याय आहे एकशे एकोणतीस आणि एकशे एकतीस यामध्ये पहिला एकशे एकोणतीसची जर बेरीज केली अंकांची तर दोन एक आणि दोन तीन आणि नऊ बारा, म्हणजे तीनने बाराला भाग जातो, त्यामुळे एकशे एकोणतीस या संख्येला तीनने भाग जातो, त्यामुळं ही jodmul sankhyaची जोडी येणार नाही. त्यानंतर दुसरा पर्याय जर आपण पाहिला तर दुसऱ्या पर्यायामध्ये आपण, अ, एक तीन आणि नऊची बेरीज केली तर ती तेरा येते ह्याची, आणि एक चार, अ, एकची बेरीज केली तर ती सहा येते आणि सहा बेरीज तीनच्या पाड्यामध्ये असल्यामुळं हा पर्यायही आपल्याला, अ, jodmul sankhyaचा येणार नाही, कारण ही मूळ संख्या येत नाही. त्यानंतर आपण तिसरा पर्याय जर पाहिला तर, अ, एक सात नऊ यांची बेरीज केली तर ती सतरा येते, याला तीनने भाग जात नाही. आठ आणि या दुसऱ्या संख्येची जर बेरीज केली आपण तर ती दहा येते, यालाही तीनने भाग जात नाही किंवा नऊने भाग जात नाही, त्यामुळं ही संख्या jodmul sankhya असण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे आपण तिसरा चौथाही पर्याय पाहूया. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर, अ, एकशे एकोणसाठमध्ये जर आपण या अंकांची बेरीज केली तर हे पहिल्या अंकांचीच बेरीज पंधरा येते आणि पंधरा तीनच्या पाड्यामध्ये असल्यामुळे हे हाही पर्याय कॅन्सल होतो. ज्या ठिकाणचे तिन्ही पर्याय कॅन्सल झाल्यानंतर उरतं उत्तर तर पर्याय क्रमांक तीन एकशे एकोणऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशी ह्या दोन संख्या मूळ संख्या आहेत आणि त्या jodmul sankhya आहेत, म्हणजे ह्या दोन्ही मूळ संख्या जोडून आलेल्या आहेत, त्यांच्यामध्ये एकच संयुक्त संख्या आहे, म्हणून यातला पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे.